तर जेवणाची सुरुवात झाली. भाजी बिजी कापताय दादा.
अरे थांबा म्हणा.
असं असं दोन असं दोन बोटं दाखव. हा, आता कसं एक नंबर.
उचलत नाही का?
उगतच नाही.
एक दोन दोनच टाका म्हणजे.
तर मंडळी कशा सर्वजण मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे माझा गरता. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाला तुला माहिती आहे गरता हा काय असतो तो. मला पण एवढा काय माहिती नाही काय करतात काय नाही, पण लोक बोलतात गावातले असं असं असतं, म्हणजे त्यांच्या पद्धतीने काय करतात. तर आज काहीतरी नवीन दाखवणार आहे मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खाली जातो मी परत आमच्या घराच्या इथं. आता काही जेवण बनवायची सुरुवात करतात, त्यानंतर मग दुपारी ते काय कार्यक्रम आहे ते चालू करतील. आणि एकदम काळोखात एकदम घराच्या लाईटी दरवाजे बिरवाजे बंद करून आतमध्ये फक्त मी आणि सात जणं असतील. पुजारी, पुजारी नाही काय बोलतात तुला, उपासकरी तेवढाच फक्त, नाही तर अख्ख्या गावातली माणसं असतील ती सगळी बाहेर राहणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण दाखवतो, पण आतमध्ये काय होईल तो दाखवू शकत नाही, कारण की तो कुणाला बघायला नसतो. फक्त आम्ही आठ जणं असणार, त्यांनाच फक्त बघणार, तेच फक्त बघणार, दुसरा कोण नाही बघणार. तर कोणी ते समजा कोणी बघितला ना तर असं बोलतात की तो माणूस डुलायला डुलायची चालू करतो. कारण जा खाली जातो, बाय बाय. मित्रांनो, आहे आमचं घर आणि मंदिर. मंदिराच्या वरती काम चालू आहे. आता दत्त जयंती जवळ आले, तर रंग कलर बिलर
नाही नेलेले ना तांदूळ, फोटो काढायला लागले आता
हे फोटो काढून दा- पाठवू नको लगेच तिकडनं.
काय
नाही ना, आता लगेच नाही पाठवणार.
दिव्यांचा नाही पाडायचा.
दिव्यांचं नाही तर माणसा बोलताव तुम्ही डुलताव,
हा, दिव्यांचा पाडायला नाही हाय.
हो, माणसांचा पाडायचा.
दिव्यांचा नाही.
काय खरं आहे का खोटं आहे असे बोलताव ना तुम्ही की
दिव्यांचं नाही पाडायचा, माणसांचं पाड.
होय, सरळ करा मग.
काय?
असे असे असं कर, असं अय असं कर, असं असं कर, असं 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 दो हां पदर घे, पदर घे.
थांबा, मला पदर येऊ दे.
तर जेवणाची सुरुवात झाली. भाजी बिजी कापताय दादा.
अरे थांबा, अरे थांबा म्हणा.
चांगला काढ बाय म्हाताऱ्यांचा.
हे ए बेबी बाय असं कर, स्माईल,
हा
थांब.
हे बघ.
हा, काय करू?
हा असं कर, असं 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 दोन असं दोन बोटं दाखव.
बोल.
हा आता कसं एक नंबर.
अरे थांबा.
सब सब तू काय असतेस रे समू सब. हो हो हा, तर आता तू पण करशील.
दोन बोटा कशी जाते.
हा, एकच नंबर. हा. हा, तू पण कर दोन बघ. आ, एक नंबर. शेवट शेवट. काय तुम्ही भाजी कापता ते दाखवतो. हा बघ, आता हे खोबरं किसतायत किसतायत काय खवणतायत. हम्म. आणि बेबी आई काय कापताय युट्यूबला?
ते ह्याला व्हॉट्सअपला पाठवायचं असेल.
हा हा, तर हे कोबी कापताय बेबी आई आणि इकडं कोथिंबीर काढताय आणि हे हा आणि गोटवली आहे साफसफाई करताय कोथिंबीरची, इकडं कापून देताय.
मी कचरा भरताय. मी क- मी कचरा भरते, कचरपेटी.
मी कापताय अशी.
हा हा कापताय एक नंबर.
तिकडे भातवाल्यांचं.
हा आणि आय भात बीत घालताय.
कशाला चांगली व्हा चांगल्या ह्या राती तुझा तुझी आठवण काढला नव्हती पिंट्या त्याच्या पोरग्या तो दादा आता का <laughs> झाला बाई.
हा भात झाला, भात झाला, आता खाली उतरताय.
काढायला पारू नको आम्ही
अरे त्याला काय होत आहे? ही ही समूह कशी बघायत आहे, काय करतात या.
दुडीत घुसायचा तो.
तिकडे काय घातले? डाल डाल घातली का भाजी?
तरच मग
भा- एवढा भात त्याला काय होत?
अरे दाखव मला बघू. हा कुठे
काय करतात? काय काय बोलवतेस आता?
कोबी सांग, कोबी कापताय सांग ना.
कोबी कापताय हो?
कोबी कापताय तो नाही. अरे नाही, काय तेल तेल काय करतात?
सात पल्या, सात पल्या ते.
मग ह्या तू बोलायचा
हा सांग,
नको भयात मध्ये.
लोकांना ऐकू जाईल सगळं.
इथं सांग, इथं सांग. हा
अरे मेरा व्हॉट्सअपला जाय नाही.
नको रे बाबा.
व्हॉट्सअपला जाऊ दे की व्हॉट्सअपला
करता करता
व्हॉट्सअपला जाऊ दे, युट्यूबला जाऊ दे, व्हॉट्सअप जाऊ दे. तू बोल काय काय
अरे बोलूच नको, तू बोलू नको, हर्षा बोलू नको.
मग दुसऱ्यांच्या घरच्या असतील ती भीतील ना.
कचरा पडते बाया.
काय भेटील त्यांना काय माहित करता बिरता काय? नको मला, मी बोललो नको मला करता बिरता काय आयला तुम्ही बोलता. तर मित्रांनो आता पोल्या करायला घेतलं ना.
आला पोल्या काढला.
आया बघा कशी बघताय.
काय रे बायका बरा आहे ना?
बरोबर आहे.
आणि निल्यांना आलाय पोल्या तलायला.
सरपंच
हा सरपंच, सॉरी सरपंच.
सरपंच आणि अं, न- हे प- आपला तंटामुक्ती अध्यक्ष.
हा हा अध्यक्ष आलेत आणि सरपंच दोन्ही एक सोबतच.
एकच नाव आहे त्यांचं.
हम्म, आता इथं राटकरीन बनले ते.
हो.
<laughs>
पाहुणे बघायला मी बोला कपडे बिपडे टकाटक घालून, मी हाफ चड्डी घालून आलो. मी आयला बोला प- पसंती आहे, पसंती आहे.
हम्म, माझी पसंती आहे आज, पसंती आहे. उद्या लग्न आहे.
सांग माझा म्हणा गरजेचा पोल्या करता येईल तसं सांग.
हा, गरत्याच्या पोल्या करतायत आज माझ्या. आता निली बघा कसा टाकले. हा तिकडून हम्म.
पिशव्या माझी ना पाहिजे ती.
पाडावी आई पोल्या काढतय.
थांब आहे, थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
नको कायचे काय दवरशील कुठं मसना.
<laughs>
हम्म थांब.
आज तेवढीच नको.
हा हो.
तो व्हिडिओ करतो. माझा पण संध्याकाळी फोन काही तुला पोल्या खायची.
करपली काढ.
निल्यांना सोडतोय एक एक पोल्या
अरे करा आपल्याला दिसतात पण शेकाय नको.
नको, आ, उचलत नाही का?
उगतच नाही.
एक दोन दोनच टाका मधुरे.
आणि तिकडून आई काढतय. काय आला तो नाही होत ना. हा असं काय पोल्या वाटतात तर.
पुढाय नको. पाच नाही, थोडासा तेल टाक रे बाबू.
पुरतच नाही.
तेल भरपूर आहे का? चिटका तेल.
काय करापतात.
खराब टाक. हा सगळ्यांचा फोटो काढतोय बघा.
आ, ओय.
तू टाक बाबा हे.
हो
जा तू तू टाक जा. ठीक आहे.
तरी बाय हलवत आहे मी.
जा रे.
मित्रांनो, ह्यांना गरती बोलतात आणि हे रानात भेटतात. तर नीता दादानी की दुर्गवले मम्मीनी कोणतरी आणलेल्या, तर त्याला नेतोय घरी. तुम्ही कधी हा बघितलेत काय नक्की कमेंटमध्ये सांगा. जेवायला बसलं.
काय दिसतोय?
ये पुढे आता तिथं बसलीस ती.
चांगल्या बोले बोल. अरे खूपच चांगल्या बोले बोललो मी. हावरा आमचा भाचा हावरा आहे. हे
मग सोसून पतंग उडवून दमलाय.
आता बघ जेव्हा
नाही, कलर मारतो.
बँडेज लावला ना, बँडेज हाताला.
बँडेज लावला का?
अरे हात तर धू, हात धुतला ना.
कलर मार. धुवून आलो.
ते हातात नाही धुतला नाही, असं बसलाय.
नाही, इकडनं कलर लागला, धुतला पण दिसला नाही.
होय, पोल्या दहा कला.
होय पोल्या दहा कल्ल्या.
मग विक्रम झाला, विक्रम झाला.
विक्रम
ए चुपचाप राह ना जरा.
चालेल चालेल.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ व्हिडिओ.
नाही, त्याला दिसता आता.
जेवताना.
आई बडाकली, आई बडाकली, बसा बसा.
त्याला तो दिसायला लागला ना म्हणून.
रागावले रागावले.
आई
चुब्बा चुब्बास फाटा वडेल.
काय?
हरण्या पिसाळला, हरण्या पिसाळला.
काय
काल दोन डोक्यात बॉल लागले ते दिसतात.
ओय महाराजा. तर मित्रांनो, काल गर्त झाला माझा आणि मी बोललो होतो ते काय विधी असते ते दाखवीन, पण मोबाईल काय मला घेऊन दिला नाही. डायरेक्ट माझा मोबाईल घेतलेला आणि बंद करून ठेवलेला. <laughs> म्हणजे दुपारच्या नंतर जेवण बिवण करत होते, त्यानंतर मग इथेच ह्याच रूममध्ये ही बारी पॅक, इकडे सगळे सगळीकडे पडदा टाकून ठेवलेला, सगळीकडे दरवाजा बंद, पूर्ण काळोख, दिवे बिवे लावलेले आहे आणि फक्त दिव्यांकडे बघायचं असं काहीतरी असं. सांगू शकत नाही जास्त एवढं काय, पण काय बोलू. नंतर मम्मी बी बोलत नाही व्हिडिओ नाही काढायचा, कोण सगळी माणसं बोलायला लागली, पण व्हिडिओ व्हिडिओ काय केली नाही. तर इथेच व्हिडिओ बंद करतो. चला बाय बाय.